चला मंडळी, आज tiffin recipe number 3. तर भाजीला काय बनवायचं, भेंडी. आपण भेंडी बनवतो आहे, पण ही भेंडी मोकळी कशी होईल? कधी कधी काय होतं, भेंडी चिवट होऊन जाते किंवा चिकट होते. तर ती भेंडी अशी मोकळी आणि सुटसुटीत कशी बनवायची ते पाहूया. अशा पद्धतीने बनवाल तर तुम्हाला भेंडी नक्की आवडेल. कढईमध्ये तेल घालायचं, जिरे मोहरी घालायचे, छान गरम होऊन तडतडले की यामध्ये एकदम बारीक चॉप केलेला कांदा घालायचा. कांद्यानं भेंडी चिवट होत नाही, कांद्यानं भेंडी जी आहे त्याला छान टेक्स्चर येतं आणि मोकळी होते. कांदा छान असा लालसर परतून घ्यायचा. चॉप केलेला कांदा आहे तो पटकन परतला जातो आणि जर चिरून घेत असाल तर एकदम बारीक चिरा. छान लाल झाला आहे कांदा. यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि चिरलेली भेंडी जी आहे ती यामध्ये घालून घ्यायची. भेंडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कशीही चिरू शकता. आता हे छान मिक्स करायचं. व्यवस्थित मिक्स करून घेतलं म्हणजे हळद जी आपण टाकलेली ती सगळीकडे व्यवस्थित लागेल आणि कांदा आणि भेंडी जी आहे ते छान मिक्स होईल. हे मिक्स केलं की 2 मिनिटभर याला असंच राहू द्यायचं. कमी गॅसवरती मस्त परतून घ्यायचं याला. त्यानंतर मी इथे मिरचीचं वाटण तयार केलेलं आहे, मिरची आणि लसूण, ते यामध्ये घालून घ्यायचं. तुम्हाला जर मिरचीचं वाटण करायचं नसेल तर तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता, पण हिरव्या मिरचीची भेंडी खूप छान लागते. तर अशा पद्धतीने हे टाकून घेतलं यामध्ये आणि याला छान पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आपल्याला. आपण काय करणार आहोत, थोडंसं लाल तिखट पण यामध्ये घालणार आहोत, ज्याने की कलर छान येईल. जर तुम्ही तिखट कमी खात असाल तर लाल तिखट नाही घातलं तरी चालेल. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि याला 2 मिनिटभर छान असं परतून द्यायचं आहे. तुम्ही मीठ आधी पण घालू शकता मिरचीच्या वाटणामध्ये किंवा तुम्हाला वाटेल तेव्हा घालू शकता. आता मी इथे चवीनुसार मीठ घालून घेते. याला पुन्हा एकदा हलवून मिक्स करून घ्यायचं आणि बिना झाकण न ठेवता आपल्याला याला 6 ते 7 मिनिटभर एकदम कमी गॅसवरती आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा जाडा कूट केलेला आहे, अगदी आबडधोबड कूट करायचा. बारीक कराल तर मग तो भेंडीला कोट होतो आणि भेंडी चिकट चिकट लागते. अशा पद्धतीने कूट कराल तर भेंडी मोकळी होते आणि हा कूट जो आहे तो छान लागतो. अशा पद्धतीने याला मिक्स करून घेतलं. आता आपल्याला याला काहीच टाकायचं नाही आहे, याला फक्त आपल्याला मस्त परतू द्यायचं आहे.
7 ते 8 मिनिटभर याला मीडियम फ्लेमवरती परतू द्यायचं आणि मस्त अशी भेंडीची भाजी जी आहे ती ते रेडी झालेली आहे. पाहू शकता किती छान मोकळी आणि सुटसुटीत आणि खूप टेस्टी अशी भाजी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटते ही भाजी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेंडीची भाजी तुम्ही कशी बनवता ती पण सांगा. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नेक्स्ट नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.